नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. आता कुठे मालिनीचे काव्याबद्दलचे अफेअरचे सगळे गैरसमज दूर झालेले असताना पुन्हा एकदा काव्याच्या आयुष्यात विलन बनून आलेल्या सुनीताने मालिनी काकूचे तिच्या विरोधात कान भरलेले असतात. मालिनी, तू अशी कशी नेमके गप्प बसू शकते? तुझा सुनेचा बॉयफ्रेंड नेमका कोण आहे हे तुला काव्याने सिद्ध करून दाखवलंच पाहिजे होतं आणि तू असा कसा लगेच तिच्यावर विश्वास ठेवून तिला माफ केलंस? तू तर आता सुनीताने काव्याविरोधात मालिनीला असे सांगून आगीत तेल ओतलेलं असतं. मालिनीच्या मनात सुद्धा हे विचार चालू असतात. सुनीता म्हणते त्यात नक्की काहीतरी मोठं तथ्य आहे. मला पण आता हे बघायचंय की तो मुलगा नेमका कोण आहे. तर आता इकडे जीवा सुनीताच्या कॅफेमध्ये येतो त्याच्या क्लायंटला भेटायला. तेव्हा सुनीता जीवाला पाहून म्हणते की हा तर त्या मालिनीच्या सुनाचा बॉयफ्रेंड आहे. आता मी हे पटकन मालिनीला फोन करून कळवते. तेव्हा सुनीता मालिनीला फोन करून म्हणते, अगं मालिनी, काव्याचा बॉयफ्रेंड माझ्या कॅफेमध्ये आलेला आहे, त्यामुळे तू आता जराही वेळ न लावता पटकन माझ्या कॅफेमध्ये ये, म्हणजे मी तुला त्या मुलाचा चेहरा दाखवते. तेव्हा मालिनी म्हणते की हे बघ सुनीता, मी तिथे येईपर्यंत तो मुलगा निघून जाईल, त्यामुळे तू असं कर, त्या मुलाचा मला फोटो पाठव, तुझ्या मोबाईलमध्ये एक फोटो काढ आणि तो मला पाठव. तेव्हा सुनीता लगेच जीवाचा नकळत फोटो काढून घेते आणि तो फोटो मालिनीच्या फोनवर पाठवते. तर आता सुनीताने पाठवलेला तो फोटो पाहून मालिनीच्या पायाखालची मात्र जमीन सरकते. त्यानंतर मालिनी अगदी रागाने लालबुंद होऊन जाते आणि ती स्वतःशीच असा विचार करू लागते की हे जर हे कसं शक्य आहे, नक्कीच ते बावळट सुनीताचा काहीतरी मोठा गैरसमज झालेला दिसते, पण मला सुद्धा आता काव्याकडून शेवटची खात्री करून घ्यावीच लागेल. तर मित्रांनो, आता तेव्हा काव्याला तो जीवाचा फोटो दाखवून मालिनी रागातच म्हणते की हाच का तो तुझा ज्या मुलाशी अफेअर सुरू आहे तो. तर जीवाचा फोटो बघून काव्याची मात्र बोलती बंद होते. तर मित्रांनो, आता काव्या खरंच मालिनी समोर तिच्या जीवाशी अफेअर चालू होतं हे क म्हणजे हे होतं की ते कबूल करेल का हे पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.